सध्या डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे महाराष्ट्रभरात जोरदार प्रयोग सुरू आहेत. औरंगाबाद, कोल्हापूर नंतर आता हा दौरा कराडमध्ये आला आहे. परंतु कराडमध्ये प्रयोग सुरू असताना डॉक्टर अमोल कोल्हे यांना गंभीर दुखापत झाली. रविवारी रात्री कराड येथे शिवपुत्र संभाजी महानाट्याचा प्रयोग सुरू होता. त्या दरम्यान डॉक्टर अमोल कोल्हे घोड्यावरून एंट्री घेत असताना अचानक घोड्याचा मागील पाय दुमडल्यामुळे त्यांना पाठीला दुखापत झाली. परंतु 1 मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस, या दिवसाचे औचित्य आणि महत्त्व वेगळे आहे. त्यामुळे दुखापत झाली असली तरी 1 मे रोजीचा प्रयोग करण्याचा निर्धार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केला. मात्र उर्वरित दोन्ही प्रयोग रद्द करण्यात आले आहेत. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभलेल्या या शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग दुखापतीमुळे रद्द करावे लागलेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितले, 1 मे रोजीचा प्रयोग संपल्यावर मुंबईत जाऊन उपचार घेणार असून पुन्हा नव्या जोमाने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारण्यासाठी सज्ज होणार आहे. पुरेशी विश्रांती व उपचार घेतल्यावर पिंपरी चिंचवड येथील HA मैदानावर 11 ते 16 मे कालावधीत होणारे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग ठरल्याप्रमाणे होतील. याबद्दलचा व्हिडिओ शेअर केला आहे.
जय शिवराय. खरं तर एक महत्वाची अनाउन्समेंट करण्यासाठी तुमच्याशी संवाद साधतोय. काल ज्यांनी प्रयोग पाहिला असेल त्यांच्यापैकी विशेषतः त्या कोपऱ्यात बसलेल्या काही चाणाक्ष प्रेक्षकांच्या ध्यानात आलं असेल की काल घोड्याचे राऊंड घेत असताना घोड्याचा मागचा पाय एकदम दुमडला आणि पाठीला जोरात जग बसला. त्यामुळे पाठीच्या मणक्याला थोडीशी दुखापत झाली आहे आणि या दुखापतीवर लवकरात लवकर उपचार करणं गरजेचं आहे. म्हणजे कालचा प्रयोग, आजचा आतापर्यंतचा प्रयोग हा मसल रिलॅक्सन्स, पेन किलर्स घेऊन घेऊन करतोय, पण उद्याचा प्रयोग हा कराड नगरीतला हा शेवटचा प्रयोग असेल. माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव, कारण जेव्हा स्पाइन इंजुरी थोडीफार दिसते ती वेळेत जर हील झाली तर ते बरं असतं. त्यामुळे उद्याचा प्रयोग हा शेवटचा प्रयोग असेल. ज्यांनी 2 आणि 3 तारखेची ॲडव्हान्स तिकीटं काढली असतील, आपल्या मित्रपरिवारापैकी, नातेवाईकांपैकी कोणी जरी 2 किंवा 3 तारखेची तिकीटं काढली असतील तर त्यांच्यासाठी दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत.
एक म्हणजे त्यांचं 2 किंवा 3 तारखेचं तिकीट हे उद्याच्या प्रयोगासाठी गृहीत धरलं जाईल आणि जर उद्या त्यांना येणं शक्य नसेल तर त्यांच्या तिकिटाची रक्कम ही त्यांना रिफंड केली जाईल. परंतु पाठीच्या या अचानक उद्भवलेल्या दुखापतीमुळे मी आपणा सर्वांच्या माध्यमातून कराडकरांना सांगू इच्छितो की कराड शहरातला उद्याचा प्रयोग, 1 मे रोजीचा प्रयोग हा कराड शहरातला शेवटचा प्रयोग असेल. 11 मे पासून पिंपरी चिंचवडमध्ये प्रयोग होणार आहेत आणि तोपर्यंत ट्रीटमेंट घेऊन 11 मेला पुन्हा छत्रपती संभाजी महाराजांचा हा धगधगता इतिहास सांगण्यासाठी त्याच तडफेने इथं तुमच्या समोर उभा राहील. त्यामुळे उद्याचा प्रयोग हा शेवटचा प्रयोग असेल अशी आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. मी आयोजकांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो, कारण हे असे अपघात किंवा अशा इंजुरीज या ठरवून होत नाहीत, परंतु या अचानक उद्भवलेल्या दुखापतीमुळे आयोजकांची सुद्धा जी गैरसोय झाली आहे त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो.